मी आलो आता देवघळी बीचला. हे पाठीमागं तुम्ही बघताय, थोडीशी विश्रांती घ्यायला थांबलो. सुंदर नजारा दिसतोय बघा इकडे सुद्धा. नमस्कार आणि सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या कोकण कोस्टल राईडच्या तिसऱ्या दिवशी. काल जयगड येथून कोस्टल रोड सोडून आतमध्ये तीस किलोमीटर जाखादेवी येथे मुक्कामाला थांबलो. तेथे आमचे मित्र श्री बोनकर अण्णा राहतात, त्यांच्याकडेच कालचा मुक्काम झाला. आणि आता सकाळचे पावणे आठ वाजलेत आणि आपण जाखादेवीवरून पंधरा किलोमीटर असणाऱ्या गणपतीपुळ्याकडे निघालोय. श्री गणेशाच्या दर्शनानं आजची कोस्टल राईड पुन्हा सुरू करणार आहोत. सकाळी सकाळी देवदर्शनाला आलो होतो गणपतीपुळ्याला, पण इतकी तुफान गर्दी आहे, किमान एक ते दीड तास लागणार आहे दर्शनासाठी. माझ्या पाठीमागं बघताय अक्षरशः यात्रा भरल्यासारखी गर्दी आहे बीचवर आज. आज बरोबर शनिवार आणि रविवार आला ना आपल्या कोकण कोस्टलमध्ये. इथं पाठीमागं मंदिर आहे, आता बाहेरूनच दर्शन घेऊ आपण आणि पुढच्या मार्गाला लागू. सकाळची वेळ आहे तरी सकाळी आठ वाजलेत आत्ताशी आणि एवढी गर्दी आहे. चला आपण आता ब्रेकफास्ट करू हे मंदिर आणि पुढच्या प्रवासाला निघूया. चला. वा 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 वा, क्या बात है, एक नंबर. जयगड, गणपतीपुळे, आरेवारे बीच याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त आता कोस्टल राईड आपल्याला कडेपर्यंत करायची आहे, त्यामुळं गणपतीपुळ्यात जास्त थांबलेलो नाही.
तर ह्यानंतर आरेवारे बीच, रत्नागिरी आणि पावस ह्या ठिकाणी पण जास्त शूट करणार नाही आहे, फक्त तिथं जाऊन आपण दर्शन घेणार आणि लगेच पुढं जाणार आहे, कारण हे सर्व शूटिंग मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा रस्त्यावरून दिसणारा सर्वात मोस्ट सिनिक आरेवारे बीच आहे. सर्वात आधीचा डोंगर उतरून जो पाहिला आपण तो काजीर भाटी आहे आणि काजीर भाटी बीच झाल्यानंतर आरेवारे बीच आहे. आरे आणि वारे अशा दोन बीचमध्ये असा डोंगरमध्ये आला आहे, त्याच्यामुळे ते दोन बीच असे विभागले गेलेले आहेत. हा आरेवारे पूल आहे, इथं पण बऱ्यापैकी गर्दी दिसते. आजचा आपला कोकण राईडचा तिसरा दिवस आहे. गणपतीपुळ्याच्या गणपतीचं दर्शन घेऊन आपण सुरुवात केलेली आहे. दर्शन म्हणजे बाहेरूनच घेतलेलं आहे, पण गणपतीपुळ्यातून सुरुवात केलेली आहे. आता आरेवारे बीच गेला, रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग पाहू, नंतर तिथं बंदर आहे ते पण एक पाहू, तसंच पुढे मग पावसला जाऊ. पावसपासून पुढं आजचं मेन अट्रॅक्शन असणार आहे कनकादित्य मंदिर, म्हणजे एकमेव जे ह्या भागात सूर्य मंदिर आहे कनकादित्य मंदिर. त्याची स्टोरी खूप छान आहे, मी नंतर सांगेलच ते मंदिर आल्यानंतर. तर आज मेन आपल्याला तिथं पण जायचं आहे. रत्नागिरीच्या जवळ आलो आहे आपण. मच्छीमारांच्या बोटी दिसत आहेत दोन्ही बाजूला.
वा, ब्युटी ऑफ कोकण. रत्नदुर्ग किल्ल्यावरून वरून दिसणारा नजारा आहे. पावस इथून आता तीन किलोमीटर राहिले आणि कशेळी पंचवीस किलोमीटर आहे. रत्नागिरीमधून पंधरा किलोमीटर होतं पावस. तर पावसला पण माझा अंदाज आहे आज गर्दी जास्त असणार आहे, कारण शनिवार रविवारच्या सुट्ट्या लागून आलेल्या आहेत बरोबर आपल्या कोस्टल राईडमध्ये. स्वरूपानंद स्वामींच्या दर्शनाहून येता येता दुरून दिसलं मंदिर, म्हणून आलो इकडे दर्शनाला. ग्रामदेवता श्री नवलाई देवी देवस्थान पावस.
वा, लाकडामध्ये अतिशय सुंदर कोरीव काम केलेलं आहे. क्या बात आहे. हा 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 पूर्ण लाकडामध्ये गाभाऱ्याचं काम आहे आणि पूर्ण हे वा वा, अतिशय प्रसन्न वाटतंय. हे पुरातन शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरचं हे असं इतिहासकालीन गेट वगैरे असल्यासारखं वाटतंय. दोन्ही बाजूला देवड्या वगैरे दिसत आहेत. हे पुरातन मंदिर आहे शंकराचं, अतिशय जुनी पद्धत आहे बघा. हे नवलाई मंदिर जे आहे ग्रामदैवत पावसचं, त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. बापरे, हे बघितलं का नक्षीकाम कसं आहे, पूर्ण लाकडामध्ये कोरलेलं काम आहे.
वरती बघा.
वा, हे सुद्धा लाकडामधलं कोरीव काम आहे. महिषासुरमर्दिनी, हे गर्भगृहापासून काय काम आहे ना. वा, अक्षरशः कुठं बघायला मिळणार नाही असं आहे. हा, हे जतन केलं पाहिजे राव. दुर्मिळ खजिना आहे. वा, हा मंदिराचा बाहेरून व्ह्यू आहे, तोही कसा वैशिष्ट्यपूर्ण आहे.
पावसमध्ये याल तेव्हा नक्की या मंदिराला भेट द्या. अतिशय सुंदर आणि बघण्यासारखं मंदिर आहे आणि खूप दुर्लक्षित आहे. हे जतन करून ठेवणं फार गरजेचं आहे. बाजूला एक विहीर दिसते, पाणी काय बरोबर नाही, घाण पाणी झालेलं आहे. माझ्या पाठीमागं पाहताय हे नवलाई मातेचं मंदिर दिसतंय बघा. आणि बाहेरच आंब्याच्या झाडाखाली बसून कोकणातल्या आंब्यांचा स्वाद घेतोय. सकाळी निघताना अण्णांनी काय दिलेले आहेत आणि आमच्या बरोबरचे काय, असं आंब्याच्या झाडाखाली बसून आंब्याचा स्वाद घेतोय. कोकणात आल्यावर आंबे नाही खाल्ले तर काय खाल्लं मग. आमच्याबरोबर आंबा खाण्याची मजा लुटली आहे कोकणामध्ये. तिला सवय वाटतं. चल आता बस झाले, ते ते खाना राहिलेलं. पावसमधून निघालोय आता. पहिला पूर्णगड लागेल, तिथे विचारू पूर्णगडवर काय पाहण्यासारखं वगैरे काय आहे का, नाहीतर मग आपलं ठरल्याप्रमाणे कशेळीला जायचे कनकादित्य मंदिर बघायला. वा, एक नंबर. पाण्यातलं एक मंदिर दिसतंय तिथे आणि इकडे समुद्र. वा वा वा, क्या सीन है यार, एक नंबर. हा पूल कुठला आहे मला माहित नाही, पण पूर्णगड तिथनं एक किलोमीटर होता बाबा. कशेळी अजून इथून तेरा किलोमीटर आहे म्हणतात. श्रीदेव कनकादित्य मंदिर कशेळी.
हां हां इथं चप्पल स्टँड आहे, इथे काढून जायचं. हातपाय धुवूनच आत प्रवेश आहे.
कुठे गेले ते गृहस्थ? ते सांगतात ना पंचवीस वर्ष यांच्या यायचे म्हणून त्या दिवशी
कनकादित्य मंदिराचं दर्शन घेऊन आता तिथून एक ते दीड किलोमीटर अंतरावर असणाऱ्या देवघळी बीचला आपण निघालोय. अक्षरशः मूर्ती पाहून देहभान हरपून जाईल अशी मूर्ती आहे. एक हजार वर्षापूर्वीची ती मूर्ती आहे आणि पाहतच बसावं त्या मूर्तीकडे अशी पा काळ्या पाषाणातली मूर्ती आहे. मंदिरसुद्धा बघण्यासारखं आहे, स्वच्छता टापटीप अगदी सुंदर आहे. एकदा नक्की भेट द्यावं असं ठिकाण आहे. मी पण पहिल्यांदाच आलो. बीचकडे जाणारा रस्ता थोडा कच्चा आहे, पण फोर व्हीलर तिथपर्यंत जाते असं त्यांनी सांगितलं. गाड्या जातात तिथपर्यंत. शनिवार रविवार असून सुद्धा इथं गर्दी फार कमी आहे. म्हणजे अगदी ठरवून जे येत आहेत तेच येणारे पर्यटक इकडे आहेत. जशी गणपतीपुळे किंवा पावसला गर्दी होती तशी इथं गर्दी नाही मिळेल बघायला मला.
मी आलोय आता देवघळी बीचला. हे पाठीमागं तुम्ही बघताय एक मोठी घळी दिसतीये, त्या घळीवरून या बीचला देवघळी बीच असं नाव पडलंय. ते सोमनाथावरून ज्या नऊ मूर्त्या या बाजूला एका जहाजातून येत होत्या, तर पौराणिक कथानुसार ते जहाज या बीचवर अडकून पडलं होतं. मग त्यातील एक मूर्ती या समोर दिसते त्या घळीत ठेवली, त्यानंतरच त्या जहाजाची सुटका झाली. नंतर ही मूर्ती कनका नावाच्या एका स्त्रीने तिथे प्रतिष्ठापित करून तिची सेवा, ते छोटंसं मंदिर बांधलं. ते आत्ता आपण दर्शन घेऊन आलो, तो कनकादित्य. अशी इथली कथा आहे. वा, जाताना छान वाटत होतं, पण वर येताना पूर्ण असा सरळ चढ आहे, त्यामुळे खूप दमायला होतंय. इतका सुंदर बीच आहे, इतका सुंदर स्पॉट आहे, अगदी देवाचं ठिकाण आहे. पण माणसाने आपल्या घाण वृत्तीच्या आहेत कशा सोडलेल्या आहेत खुणा बघा. हे बघा पूर्ण पायऱ्याच्या कडेनी. हे बघा राजापूर सरळ देवगडला इकडे वळायचं आहे आपल्याला, उजवीकडे. मालवण, देवगड, विजयदुर्ग, पडेल, जैतापूर. हेच ह्यांनी सांगितलं तोच रस्ता आहे ना.
इथून दांडे पुलाचं काम चालू आहे, त्यामुळं पूल बंद आहे. त्यामुळं आता तीस ते चाळीस किलोमीटरचा वळसा घालून यावं लागणार आहे. फक्त चाळीस किलोमीटर राहिलं होतं देवगड, पण त्या पुलाचं काम चालू होतं, त्याच्यामुळं आता इकडून कुणबे फाटा काहीतरी आहे तिथून जायचं आहे. शंभर किलोमीटर झालं आहे ते, म्हणजे जवळजवळ साठ किलोमीटर आता वाढणार आहे अंतर. नशीब, काय करणार. ॲक्च्युली तो फाटा फुटला तिथं बोर्ड लावलेला आहे, पण आमच्या काय लक्षात आलं नाही की तिकडे जाताना बाबा हा पूल लागणार आहे, दांडे पूल. त्याच्यामुळे आम्ही गेलो सरळ. ते कारण नसताना आठ दहा किलोमीटर आत जाऊन पुन्हा आठ दहा किलोमीटर बाहेर, म्हणजे साठ सत्तर किलोमीटर टोटल रनिंग वाढणार देवगडला जाईपर्यंत. कोंबे फाट्यावरून गाडी आत घेतली, अंतर तर वाढलंच आणि मध्ये रस्ता असा लागलाय. बरीच वाहनं अशीच येत आहेत. हे बघा. हां, आता कितीपर्यंत आहे असा रस्ता माहीत नाही. ह्या स्पीडनं कधी शंभर किलोमीटर होणार आणि कधी देवगडला पोहोचणार मी. आम्हाला चुकीची माहिती दिली होती. ॲक्च्युली एवढं अंतर वाढत नव्हतं, साधारण वीस ते पंचवीस किलोमीटर अंतर वाढलं आहे फक्त. आता इथून एक आठ ते नऊ किलोमीटर देवगड राहिले आणि कुणकेश्वर साधारण सतरा ते अठरा किलोमीटर राहिले. मध्ये एका पुलावर थोडीशी विश्रांती घ्यायला थांबलो. सुंदर नजारा दिसतोय बघा. खाडी आहे का नदी आहे काय माहीत नाही आणि कुठला पूल आहे हे पण मला माहीत नाही. ऑटोमॅटिक माझ्याकडून ब्रेक दाबला गेला. हे सुंदर मंदिर दिसतंय बघा. मॅडम आराम आराम करते सर दोन मिनटं. इकडे सुद्धा हे बघा, शांत पाणी आहे एकदम. हे पाण्याच्या इतक्या कडेला कसे घरे आहेत काय माहीत.
आणि मंदिर. गाडी समुद्रावर असं हे समोर बघताय ना, ते कुणकेश्वराचं मंदिर आहे. तर रात्रीचे सव्वा नऊ सव्वा नऊ वाजलेत ना, जस्ट जेवण करून आलोय आणि समुद्राच्या काठी बसलोय. एक पंधरा वीस मिनटं शांत निवांत. अशा मोठमोठ्या लाटा येतात अंगावर आल्यासारख्या. आज संध्याकाळी सात वाजताच पोचलो आम्ही, साडेसहालाच पोचलो बरोबर. रूम घेतली लगेच सात वाजता, चेंज वगैरे करून मस्त बाहेर आलो. जेवण वगैरे करून आता समुद्राच्या काठी बसलोय. दर्शन कुणकेश्वराचं सकाळी करायचं आहे. दोन दिवस उशीर होत होता रूम मिळायला, पण दापोलीचा अनुभव जरा लवकर मिळाली नाही रूम, त्यामुळं आज लवकरच रूम घेतली. कुणकेश्वर मंदिराच्या समोरच्याच बाजूला बाराशे रुपयेमध्ये रूम मिळाली. रूम वगैरे छान आहे. असं संध्याकाळी समुद्राच्या किनारी बसून लाटांचा आवाज ऐकण्यात एक वेगळी मजा आहे.